जरांगेंच्या आंदोलनावरून सरकार बॅकफूटवर असतानाच मुंबई highcourt नं देखील सरकारला मोर्चाबाबत काही सूचना केल्यात. मुंबईत मराठा मोर्चा धडकल्यास सरकारची तयारी काय अशी विचारणा देखील कोर्टानं सरकारला केली आहे. पाहूयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट.
मोर्चाला परवानगी नसेल तर जरांगेंना नोटीस बजावा. मुंबईचं जनजीवन विस्कळीत झाल्यास जबाबदार कोण? highcourt चा सरकारला सवाल. सदावर्तेंच्या याचिकेवरून highcourt चे सरकारला खडेबोल. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांचा मोर्चा मुंबईवर धडकायला अवघे 2 दिवस शिल्लक आहेत. पण परवानगी नसतानाही जरांगे पाटील मुंबईत आंदोलन करत असल्याचा दावा करत ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्तेंनी जरांगेंना मुंबईत आंदोलनाची परवानगी देऊ नये अशा आशयाची याचिका highcourt त दाखल केली आहे. सदावर्तेंच्या या याचिकेवर आज पार पडलेल्या सुनावणी दरम्यान highcourt नं राज्य सरकारला काही सूचना केल्या. मराठा आंदोलकांमुळे मुंबईतील रस्ते ब्लॉक होणार नाहीत याची काळजी सरकारनं घ्यावी, तसंच सार्वजनिक वाहतूक व्यवस्था विस्कळीत होणार नाही याची खबरदारी सुद्धा सरकारनं घ्यावी. तसंच आझाद मैदान पोलिसांनी मनोज जरांगे पाटील यांना उच्च न्यायालयात हजर राहण्याविषयी नोटीस जारी करावी आणि आझाद मैदानात 5000हून अधिक लोक येऊ शकत नाहीत असंही जरांगेंना कळवण्याच्या सूचना highcourt नं सरकारला दिल्यात. याशिवाय गुणरत्न सदावर्ते यांच्या याचिकेवरील सुनावणी 2 आठवड्यांसाठी स्थगित करत आवश्यकता भासल्यास सदावर्तेंना पुन्हा कोर्टात येण्याची मुभा दिली आहे. तर कोर्टाच्या या सूचनांबद्दल विचारलं असता जरांगे पाटलांनी सावध प्रतिक्रिया दिली आहे.
अहो मी सांगतो, मनोज जरांगेनं कोणतीच परवानगी घेतलेली नाही आहे. तिथं सदावर्तेंची याचिकेला अर्ज मानायचा आहे आणि जरांगेला कळवायचा आहे. कायदेशीर दृष्ट्या जरांगे सुप्रीम कोर्टाच्या दिलेल्या निवाड्यापेक्षा आणि मान्य उच्च न्यायालयाच्या निवाड्यापेक्षा मोठा नाही. जरांगेला थांबवायला पाहिजे.
मुंबई संवेदनशील शहर आहे, तिथं हमेशाच 144 लागू केली जाते. तशी केली असेल, आमच्यासाठी थोडीच केली असेल, दुसऱ्यासाठी केली तरी आम्ही बळच काय आमच्या अंगावर घ्यावा. पहिल्यांदा एकदा होती 18 जानेवारीपर्यंत, म्हणून आम्ही त्याच्या आतली तारीख न धरता 23 डिसेंबरला आम्ही 20 जानेवारी धरली, पण 18 जानेवारी धरली नाही. कायद्याचा सन्मान करणारे लोक आहेत आम्ही. त्याच्यानंतर आमची 20 जानेवारी धरली, त्याच्यानंतर तुम्ही लावता तर आम्ही कवर घाल मोकळेत काय? आमच्या हक्कासाठी मुंबईत जाणार म्हणजे जाणार आम्ही.
दरम्यान मनोज जरांगे पाटील ज्या मार्गानं मुंबईच्या दिशेनं निघालेत त्या मार्गात येणारी शहरं त्यांच्या मोर्चामुळे बंद करावी लागल्याचा युक्तिवाद सदावर्तेंच्या वतीनं करण्यात आला. हजारो बैलगाड्या आणि ट्रॅक्टर्स जर शहरात आले तर वाहतुकीची काय अवस्था होईल याचा विचार करावा असा युक्तिवादही सदावर्तेंनी कोर्टात केला. त्यावर राज्यात प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण त्यांना कोणत्याही प्रकारची परवानगी देण्यात आली नसल्याची बाब राज्याचे महाधिवक्ते बीरेंद्र सराफ यांनी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिली. कायदा सुव्यवस्था राखणं हे सरकारचं काम असून सरकार ही जबाबदारी योग्यरित्या पार पाडेल अशी हमीही सरकारतर्फे देण्यात आली. मुंबईची लोकसंख्या लक्षात घेता एरवीसुद्धा इथल्या प्रशासकीय यंत्रणांवर प्रचंड ताण असतो. त्यातच मराठा आंदोलक लाखोंच्या संख्येनं येऊन थडकले तर मुंबईतली संपूर्ण व्यवस्था कोलमडण्याचा धोका आहे. आता highcourt नं दिलेल्या आदेशानंतर सरकार जरांगे पाटलांचं आंदोलन कशा पद्धतीनं हाताळणार हे पाहायचं. मुंबईहून सचिन गाडसह bureau report, Saam TV news.